何かさえ、アフェスの歌は素晴らしい。素晴らしい、素晴らしい。素晴そしい。素晴らしい。素晴らない。素晴らしい、ね。素晴らしい。素晴らしい。素晴らしい。素晴らしい。素晴らしい。素晴らしい。素晴らしい。素晴らにい。素晴らしい。素晴らしい。素晴らしい。素晴ら त्यांनी असं घणित केलं की अशा प्रकारचं विरोध करण्याचं काम हे छत्रपतींनी केलेलं नव्हतं आणि चुकीचा इतिहास पाहण्याचं काम काँग्रेस पक्षाच्या वतीने केलं जात आता या संबंधीच वास्तव चित्र बांधण्याचा अधिकार कोणाचा आहे की ज्यांचं आयुष्य इतिहास विविधमध्ये इतिहासाचं संशोधन करण्यासाठी इतिहासाचा अभ्यास करण्याच्यासाठी आणि वास्तव विचार इतिहास जनतेचं समोर मांडण्याचं काम त्यांनी केलं अशा हा अधिकार आहे जयसिंगराव पवारांनी काल या संबंधीचं आपलं मत मांडलं आणि त्याच्यातून त्यांनी स्वच्छ असं सांगितलं एकदा नाही दोनदा सुरे सुवर साधी केली होती आणि तो साधी करण्याचा उद्देश वेगळा होता त्या उद्देशामध्ये काय उद्देश हे त्यांनी स्पष्ट केलं दुसरीक माझ्या वाचण्यामध्ये इंद्रजीत सावंत इतिहासाच्या संबंधीचे एक सु, सु, जैसे का सुद्धा देशराव पवारांच्या मतांना दूरवर दिला त्यामुळे साजिकच अपेक्षा ही आहे की खोटा इतिहास हा जनतेच्या समोर मांडू नये नव्या पिढीच्या समोर मांडू नये इतिहास समाजाचा कोणी प्रयत्न केला तर समाजामध्ये गैरसमज होतात कुठे आणि त्या दिशेनं या दोन इतिहासाच्या क्षेत्रातल्या दान जे मत व्यक्त केलं त्याचाच आदर ठेवणं योग्य होते